हजारो शिवभक्तांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळवाडी येथील ग्रामदैवत खंद्रेश्वर या शिवालयात बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री निमित्ताने असंख्य शिवभक्त खंद्रेश्वर चरणी लीन झाले. खंदरमाळवाडी गावच्या वतीने दरवर्षी महाशिवरात्री निमित्ताने या ठिकाणी सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. तसेच महाप्रसादाचेही या निमित्ताने आयोजन केले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळपासूनच यात्रोत्सवाला सुरुवात होते. मंदिर परिसरात आकर्षक फुलांची सजावट केली जाते. तसेच व्यावसायिकांकडून खेळणी, प्रसाद अशी वेगवेगळ्या प्रकारची दुकाने लावली जातात. विविध भागांतून आलेले शिवभक्त यात्रेचा आनंद घेत शेवटी भगवान खंद्रेश्वर चरणी लीन होतात, असे यावेळी सरपंच गणेश लेंडे म्हणाले.
आनंदमय अशा वातावरणामध्ये गेली 26 वर्ष आमच्या गावचं ग्रामदैवत असणारं भगवान खंद्रेश्वर आणि या खंद्रेश्वराचं गेल्या 26 वर्ष अखंडितपणे चालणं हा अखंड हरिनाम सप्ताह. या निमित्तानं महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी मोठा यात्रोत्सव भरतो आणि यात्रोत्सवाच्या निमित्तानं घारगाव पंचक्रोशी असेल या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. खरं तर हा आमच्या गावच्या दृष्टीने एक अतिशय आनंदाचा दिवस असतो. अगदी सकाळपासून सर्व ग्रामस्थ याचा मनापासून आनंद घेत असतात. दुपारी 4च्या नंतर या ठिकाणी गावातून कलशीच्या मिरवणूक होते आणि त्या मिरवणुकीमध्ये आबालवृद्ध त्या ठिकाणी सहभागी होत असतात. अशा पद्धतीने आमच्या गावामध्ये भगवान खंद्रेश्वराचा हा यात्रोत्सव या ठिकाणी भरत असतो.
गेली 18 ते 20 वर्षापासून योगी बुधनाथ महाराज खंद्रेश्वर महाराजांची सेवा करत आहेत. त्यांच्या माध्यमातून देवस्थानच्या सुशोभीकरणापासून विविध विकास कामे सुरू आहेत, अशी माहिती नांदूर खंदरमाळ सोसायटीचे चेअरमन प्रमोद लेंडे यांनी दिली आहे.
भगवान शंकराच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या पावनभूमीमध्ये सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या शिवरात्रीच्या पर्वकाळामध्ये गेली 26 वर्षापासून या सप्त्याची सुरुवात आहे. परंतु या सर्व गोष्टीच्या याच्या पाठीमागे पार्श्वभूमी वेगळी आहे. काशीखंडामध्ये खंदारेश्वर नावाचा उल्लेख या भगवान शंकराच्या देवस्थानचा आहे आणि गेली अनेक पिढ्यांपासून हे मंदिर या ठिकाणी भगवान शंकराचं वास्तव्य या ठिकाणी आहे. परंतु या मंदिरामध्ये गेली 18 ते 20 वर्षापासून योगी बुद्धनाथजी महाराज जेव्हापासून या ठिकाणी आले तेव्हापासून या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने हे काम सुरू आहे. योगी बुद्धनाथजी महाराज इथं आल्या या ठिकाणी वास्तव्यास आल्यापासून ही आमची खंद्रेश्वराची पावनभूमी अतिशय चेतनामय त्यांनी केली आणि या ठिकाणी अखंड धुनी या ठिकाणी पेटलेली असते. ही धुनी कधी आतापर्यंत विझलेली नाही आणि बुद्धनाथ महाराज हे असं व्यक्तिमत्व या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे की त्यांच्या माध्यमातून या सर्व पावनभूमीचा अगदी कायापालट झालेला आहे. या कायापालटासाठी बाबांनी अनेक वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी निधी आणण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये ग्रामस्थांचाही पंचक्रोशीचाही सहभाग अतिशय मोलाचा आहे. यामध्ये आमच्या गावचे सरपंच असतील, त्याचबरोबर माजी सरपंच फणसे साहेब यांनी खरी तर या अखंड हरिनाम सप्त्याची परंपरा सुरू केली. त्यावेळेस एक दिवसाचा सप्ताह असायचा, परंतु या सप्त्याचे हे 26वं वर्ष आहे आणि या सप्त्याचं हे जे रूप आहे हे अतिशय मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस होत आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सुरुवातीला आमचे मार्गदर्शक किशोरनाना डोके असतील, सर्व ग्रामस्थ सर्वांनी अगदी तन मन धन देऊन या जीर्णोद्धाराचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. आणि यासाठी सर्वात महत्त्वाची प्रेरणा म्हणजे या बाबांच्या अगोदर योगी चंद्रनाथजी महाराज होते आणि त्यानंतर बुद्धनाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हे अतिशय काम भव्यदिव्य स्वरूपाचं सुरू आहे.
तर ओम नमः शिवाय, हर हर महादेव नामघोष करत असंख्य शिवभक्त खंद्रेश्वर चरणी लीन झालेत. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Khandarmal.